अशा प्रकारे मित्रांनो, आता आपण तुळजापूरहून दर्शन घेऊन यायचे, आता पुढे येरमाळ्यासाठी निघालो आहे. तर वाटेमध्ये जाताना हॉटेल भाग्यश्री हे असे लागतात, तर ते आपण पाहून जाऊया. तर अशा प्रकारे आता आपण थोड्या वेळात हॉटेल भाग्यश्री इथे पोहोचणार आहे, तर पाहत राहा. चलो हॉटेल भाग्यश्री, पाहायचा खायचा सर्वा रोलवा वरवा सर्वा काय आहे ती नात करते काय, नात करते काय,
त्याबद्दल आम्ही जातोय तिथं.
नात करते काय, यावंच लागते अशा डायलॉग म्हणणारे आमचे भाग्यश्रीचे मालक तर नागेशराव यांना आम्ही भेट घेण्यास जात आहे.
नागेशराव. दौऱ्यावर गेले का त्यांची तब्येत बरी आहे का नाही, ते पण नाही माहिती आम्हाला, तर आम्हाला ते पण चेक करायचं, त्याच्यामुळे जातोय आम्ही.
बघावं लागेल आता. हा चला, अशा प्रकारे जाऊया. हॉटेल भाग्यश्री आहे. होय, आहे का भाऊ मध्ये? हा उगाच मारायचं करायचं. भाऊ म्हणायचा व्हिडिओ करू नका म्हणून, मी म्हणता तुम्ही का करता. आहे की बॉस, दिसले की बॉस.
बाहू ह्या ठिकाणी दिसलेले आहेत.
बाउन्सर कुठे आहेत भैयाचे? बाउन्सर ठेवलते की भाऊ ना.
बाउन्सर गेले पळून आता.
हॉटेल भाग्यश्री भोले फेमस झाले पण. अरे असंच उभं जाऊन थांबतो मी, फोटो काढायचा.
पै काढा जरा एक मिनिट.
व्हिडिओ बनवायचा राहते. तर भाऊ पाहू शकता किती गर्दी आहे. चला आता अशा प्रकारे झालं झालं की हो का, हो का,
चला मग आता झालं, फोटो बिटो घेतल्यात आपण. बघितलो का? चला मग आता.
चला आता भाऊ तुला थोड्या वेळात थाळी खावा, आता थोड्या वेळात थाळी भाऊची खा ती हो का ते हत्ती दाखवत की थांब.
तर अशा प्रकारे फोटो तर घेऊ लागले. हाय हो का, भाऊचा हत्ती इथं आहे म्हणून भाऊचा हत्ती तिकडं आहे.
तेव्हा का इथं अशा प्रकारे खेळायला आले ग्राउंडला. पाहू शकता हॉटेल भाग्यश्रीमध्ये सुविधा चांगली आहे मित्रांनो.
हा. काय नाही, फक्त इथं खायला बियला त्यांना फक्त यायचं.
घाबर थांबा घाबर, आमरा हत्ती भाऊचा हत्ती नात करते काय येवच लागते.
भाग्यश्री
हो का हत्ती बघितलो का?
8700 गाडी नंबर, गाडी क्रमांक 8700.
चला नात करते काय रस्सा शेरवा शेरवा वरवा शेरवा काय म्हणते ती.
तुळजापूर रोडला यायलाच लागतंय. भाग्यश्री
अरे वरवा शेरवा काय डायरेक्ट एकरात चालू केले भाऊ ना, बघू शकता खरंच.
शर्वा शर्वा. हा, खरंच एकरात आहे. तर अलीकडे एकराच्या कोपऱ्याला त्यांचं हॉटेल आहे.
<laughs>